अशोक आत्माराम जाधव, फलटण. अं, पहिल्यांदा झालो मार्केटला. अं, व्यवस्थित आहे तसं, निवड विवड चांगली आहे. आता आमचा पहिला सुरुवात झाली आताच, अजून काय माल जास्त नाही.
बर, तुम्ही जागेवरती यापूर्वी कधी विकला होता का माल?
मागल्या वर्षीच राहत जागेवर.
बरं, जागेवरती.
हां,
बरं, जागेवर देत असताना तुम्हाला व्यापाऱ्यांनी जागेवर जे माल रिजेक्ट केला का नाही केला, किंवा केला असेल तर किती टक्के केला?
दहा वीस टक्के रेट केला की.
म्हणजे तुमचा जर माल चांगला होता, बरोबर?
चांगला होता, चांगला. हो.
जर मध्यम क्वालिटीचा माल असेल तर पन्नास पन्नास टक्के माल तो रिजेक्ट रिजेक्ट व्यापारी करत असतो.
हो, नाही नाही, तो चांगला माल होता.
आज तुम्ही मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं इथं आल्यानंतर रात्रीपासून सकाळपर्यंत?
तशी व्यवस्था चांगली आहे, म्हणजे निवड चांगली आहे, वेळेत माल खाली करून घेतला सगळं.
इतर ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला असं काय जाणवत का गोष्टी?
आता गेलोच नाही आम्ही कुठं.
बरं, गेलेच नाही. आता या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदाच आले, रात्री आल्यानंतर झोपले का जागेच राहिले?
हो, हा, जपलं की वर जाऊन.
कसं काय तुम्ही झोपले?
<laughs> नाही नाही, कशा जागा राहायचं, सगळं व्यवस्थित आहे, सगळे राखण करणारे लोक आहेत.
लोक जागे राहिले पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा, तुम्ही तर पहिल्यांदा आला होता.
आणि बघितलं, एकदा बघितलं कळतच लगे.
बरं, ठीक आहे. मी हे का विचारतो तुम्हाला की नवीन शेतकरी आल्यानंतर
आपली सिस्टम चांगली आहे.
हा, काय बघायला लागत नाही.
पलीकडे लांबून शेतकरी आलेले आहेत, पहिल्यांदा आलेले आहेत, माल फक्त बघायला आलेले आहेत, त्याचं नाव सांगा मला तुम्ही. आणि तुम्हाला इथं मार्केटला आल्यानंतर तुम्ही आज फिरलेला आहे.
मी अनिल पुंडलिक आयवळे. आम्ही सांगोल्यापासून बोंबेवाडी आमचं गाव, आम्ही तिथून आलोय. आम्ही मार्केटला खाली माल लावला होता, पण खास बघण्यासाठी आलोय. केडी यांचं नाव भरपूर आहे आणि पहिले शेतकरी यांचं आहे. आम्ही फक्त एक बघण्यासाठी खास आलोय. चांगला आहे. आमचा एक वीस पंचवीस टन माल आहे, ते उद्यापासून आम्ही आणणार आहे.
आज ते माल काही कारणास्तव त्यांनी खाली माल टाकला होता, परंतु त्यांनी ज्यावेळेस माल पाहिला, रेट आज इथं आले, रेट पाहिल्यानंतर त्यांना अक्षरशः विश्वास बसत नव्हता की एवढा रेट या ठिकाणी जाऊ शकतो. आज ते ज्यावेळेस मगाशी माल पाहिला, पाहिल्यानंतर त्यांना विश्वास बसला की आज हा रेट विकला विकलेला आहे आणि इथं कुणाचाच माल त्यांच्या मालासारखा नाहीये. असं त्यांनी ज्यावेळेस मला दाखवलं तर मला सुद्धा विश्वास बसला की या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढा साईज आणि कलरचा माल त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे. ते उद्यापासून माल परत चालू करतायत. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण आपला माल विक्री करण्यापूर्वी मोकळं फिरायला मार्केटला आलं पाहिजे. आपल्या मालाची नक्कीच तपासणी केली पाहिजे की जेणेकरून आपला माल काय रेटमध्ये विक्री होऊ शकतो आणि आपला माल काय रेटमध्ये जाऊ शकतो. व्यापारी घेत असताना व्यापारी पंचवीस तीस चाळीस टक्के माल रिजेक्ट करतात, त्यामुळं आपलं होणारं नुकसान टाळावं. मी आपल्या पुणे जिल्ह्यातनं खोतमधनं शेतकरी आलेले आहेत, मी त्यांचं नाव विचारतो त्यांना.
अ, मी सुधीर नेवसे, अ, खोर, तालुका दौंडमधून आलेलो आहे आणि मी पहिल्यांदाच माल आज विक्रीला घेऊन आलो आहे वीस कॅरेट, म्हणजे खास अनुभव घेण्यासाठी. अ, इथून मागचा माल मी अ, स्थानिक लेवललाच व्यापाऱ्यांना देत होतो, तर त्यांची पद्धत आणि तुमची पुण्यातली पद्धत बराचसा फरक आढळला.
कारण जे स्थानिक लेवलला जे माल घेतात त्यांची सॉर्टिंग करण्याची पद्धत एकदम म्हणजे लो आहे. म्हणजे जो आपला जाणारा माल आहे तो सुद्धा तो एकदम लो मध्ये घालवतात.
रिजेक्ट करतात.
तोच माल आपला इथं चांगल्या क्वालिटीमध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी खास अनुभव घेण्यासाठी आज सेटकडे आलो आणि तो चांगल्या पद्धतीचा अनुभव मिळाला, एवढंच मी सांगू इच्छितो.
बरोबर आहे. शेतकरी बांधवांनी नक्कीच काही मोजके अनुभव असतात, त्याची नक्कीच आपण काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपण आपल्या मालाची काळजी न घेतली तर आपण सहा महिने कष्ट करून उपयोग नाहीये. आज रात्रीची पण लाईट जाते, उन्हाळा टेम्परेचर आहे, लाईट रात्रीची आली तरी एकच फ्यूज आलाय, दोन गेल्यात किंवा दोन डीपी आल्यात, एक गेलाय, तर मोटर चालू होत नाहीये, कॉक फिरवायची अडचण, रात्रीची विंचू चावण्याची अडचण, साप चावण्याची अडचण, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण या ठिकाणी अख्खा उन्हाळा घालवलेला आहे. एक महिनाभरात पावसाळा जरी चालू झाला तरी आपण जे उन्हाळ्यात जे कष्ट केलेले, अक्षरशः टँकरनी पाणी लोकांनी घातलेले, ज्या ठिकाणी पाणी असून सुद्धा त्या ठिकाणी पाणी संपलं, लोकांच्या शेजारच्या गावात जाऊन टँकरमध्ये पाणी आणून बागा जागवलेल्या आहेत, असे शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्कीच युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवर्जून सांगेल की ज्या शेतकऱ्यांकडे माल असतील त्यांनी मोकळं फिरायला या आणि माल घेऊन या. जे जुने शेतकरी आहेत त्यांना सांगायला लागत नाही, परंतु जे जे नवीन शेतकरी आहेत ते आवर्जून शेतकरी बांधवांनी मोकळं फिरायला आलं की आपल्या मालाची तपासणी करा आणि योग्य तो भाव मिळवा, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.